साम्राज्यावरती काय मोहिल शेठ?
आपलं कुलदैवत वीर म्हस्कोबाचं काढायचं.
हां, आणि बक्यावरती?
जेजुरीचं खंडोबा.
जेजुरीचा खंडोबा. आणि ह्याच्यावरती, साम्राज्यावरती?
वीरचा म्हस्कोबा.
वीरचा. बघा, हा राजा आहे. राजाला आता सजवलंय मोहिल शेटने. नवीन येसन घातली, नवीन येसन. आणि मोन्या पण आलाय. मोन्याला लवकर आलाय.
सकाळचं येतो दरवर्षी.
दरवर्षी ना? बरं बरं. राजाविषयी काय सांगशील रे?
हा बैल आहे ना, लय शहाणा बैल आहे.
हां. शाना बैल. बरं बरं. आणि आता राजाला पण सजवून झाले बघा, एकदम देखना आणि ओरिजिनल खिलार.
हा, ओरिजिनल.
ओरिजिनल खिलार. किती वर्ष झाले याला?
त्याला घेऊन आपण झालं 1.5 वर्ष झाले.
1.5 वर्ष झालं, बरं बरं. हाच वीरला गेला होता ना, साम्राज्य ते दोघं जण बरोबर गेले होते. मित्रांनो, बघा किती सुंदर सजवलं आहे. आत्ताच धुवून झाले. आणि इकडं आता दुसरं कोणाला? आता 2 नंबरला कोण?
साम्राज्य.
साम्राज्य. आता मोहिल शेट काय घालताय? घुंगरी घालताय. येसन नवीन घातली का तुम्ही? स्वतः घातली येसन? काय करून नाही दिलं? बघा मित्रांनो, मोहिल शेटने स्वतः येसन घातली.
तुमच्या दोघांचं बॉन्डिंग तसं जगाला माहिती आहे, पण आज आम्ही लाईव्ह पाहिलं.
पाहिलं.
त्यात आम्हाला हे तुषार सर पण लाईव्ह दिसले.
<laughs>
सुवर्णक्षण म्हणा लागेल.
हो. पाहू शकता, वीर रोडचा किंग म्हणून ज्याला ओळखलं जातं तो म्हणजे साम्राज्य. आणि त्याची पण नवीन मोरकी येसन पण घातली आणि घुंगराची माळ पण आहे इथं. येसन कोणी घातली रे? तूच घातली. तुला दोन्ही पण ही म्हणजे ऐकतात ना बैल. तिकडं मोहिलने घातली बकासूरला. मोन्या म्हणजे मोन्या ग्रेट माणूस आहे. आणि त्याच्या जोडीला गोद्या. गोद्या हसला गाला आता.
Monya the great people.
The great people नाही, the great काय म्हणायचं?
The great काय?
काय बोल की पुढं. बरं, मराठीत सांग.
मोन्या चांगला माणूस आहे.
चांगला माणूस आहे. बरं बरं बरं. मित्रांनो, बघू शकता, साम्राज्य पण तयार झाला आहे. साम्राज्यसुद्धा आणि बाक्यासुद्धा दोन वेळा बाक्या ह्याला राहिले होते फायनलला का हो? तिकडे मामा पण आलेत हे पण. आणि आता ही आप हेच आहे, आप्पा पण आहेत, आधारस्तंभ आप्पा. आणि हा कृषीरत्नाचा सेट आहे, बाक्याचा सेट आहे ना रे? बाक्याचा सेट आहे. आप्पा.
आमचा हे काय?
मोने, मोने जगदाळे.
घरातला माणूस.
घरातला माणूस, जवळचा माणूस. बरं. आणि हे काय रे नाव आहे ह्याचं? हा? इंजान. ही कुठनं नवीन घेतलं काय? घरच्याच घ्यायचं का? अयो, बाक्याचं हेच दिसतंय का? भाचा आहे ना? बाक्याचा भाचाच आहे. होय, वेगळा आहे म्हणजे काय लय पळतो काय?
पळायचा नाही.
<laughs> मग मारतो काय त्याला? तुम्ही का असं धरलंय? मला सांगा गेला का मी मला लांब थांबतो गेला का? लय डेंजर आहे मग असं सांगा की लव कधी सांगायचा. <laughs> मित्रा, काय सांगशील? नाव सांग की प्रेक्षकांना तुझं.
साईराज करपे.
साईराज करपे नेहमी मैदानात असतो बघा.
करपे.
काय सांगशील, आजचा आनंद कसा आहे?
आहे, चांगला आहे.
चांगला आहे ना? भारी वाटते ना?
हो.
भारी वाटते. तिकडं तुम्ही पाहू शकता, बकासूरच्या दावणीतला सगळ्यात जुना, ज्याच्या नावाने ग्रुप चालतो हा, तो हा सावकार आहे बघा. सावकारला पण मुरकी घातली, नवीनच मुरकी, ही काळ्या कलरची, त्यामुळे ते दिसते. येसन काय घालून दिलं नाही त्यांनी. काय सांगायला, किती वर्षी आता पोळ्याचं आम्ही येतोय?
चौथं वर्ष असेल तुमचं.
पाचवं लागलं आता. बरं. काय सांगाय, वाघाने कसं काय काळ गाजावलाय?
चांगला गाजावला.
आजचा आनंद कसा आहे?
चांगला आहे आनंद.
आज
सगळ्यांनी यावं आपल्या ह्याला कार्यक्रमाला.
काय आव्हान करताल फॅन्सला?
सगळ्यांनी यावं, त्यांना हात जोडून विनंती आहे.
मित्रांनो, आप्पांनी हात जोडून विनंती केली. बऱ्याच मुलाखती झाल्या. आप्पा बकासूरच्या जन्मापासून ते आत्तापर्यंतची साक्षीदार आहे. सगळ्या अशा गोष्टी आप्पांकडे खूप काही रेकॉर्डेड माइंडमध्ये. आप्पा सांगायला लागले की खूप काही सांगतात, पण काय आहे, त्यांना कामातनं वेळ नसतो, वेळ नसतो.
वेळ नसतो.
आत्ता सुद्धा कामच करत होते, म्हणले मला काम करू द्या, पण 2 मिनटं काय ना, ज्येष्ठ व्यक्ती आमच्या घरातली, त्यामुळं घेणं कामच आहे.
म्हणजे खऱ्या अर्थाने हा कोहिनूर जो आज जगाला दिसतोय ना, तर आपण असं म्हणतो ओल्ड is gold, नाही का? सिम्पल लिव्हिंग हाय थिंकिंग हे इंग्रजीमध्ये वाक्य असायचं बघा.
आणि आप्पांनी त्यावेळेस विरोध केला.
म्हणजे मी तेच सांगतोय की खऱ्या अर्थाने आज हा शरीर क्षेत्रातील कोहिनूर जगाला दिसला ना, तर त्याच्या मागं या सरांचं विचार होते.
विचार होते.
कारण त्यांनीच त्याला जेव्हा पहिली मागणी आली होती कोहिनूर बकासूरला, तर ती 5,000ची होती, ती सरांनी सांगितलं पण होतं.
हां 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 धुडकावून लावली होती मागणी ती.
तर पहिला विरोध किंवा म्हणा किंवा हां, नाही नाही, म्हणजे आपलं घरचं जे आहे तेच घरचंच ठेवायचं.
हां हां
तर ते सरांनी सांगितलं होतं, त्यांना आप्पा असं म्हणतात. आणि खऱ्या अर्थाने सगळ्यात आपण जे म्हणतो की हिरा ओळखणं, तर ते खऱ्या अर्थाने त्यांनी लहानपणीच ओळखला होता.
त्यावेळेस लहानपणी म्हणून म्हणतात ना, ज्येष्ठ व्यक्तींना दूरदृष्टी असते, त्यातलंच एक उत्तम उदाहरण आहे.
हो. आणि
त्यावेळेस म्हणून जुनी माणसं सांगायची, मी आमचं ऐकत.
हो, आजकालची जी नवीन पिढी आहे ना, तर आपण सगळ्यांनी नाही का जुन्यांचे जे आपले जे आदरणीय व्यक्ती असतात त्यांचा आदर्श घेतला पाहिजे.
हम्म. बरोबर आहे.
कारण जुन्या काळी एक म्हणायचे पहा की त्यांनी आपल्यापेक्षा थोडक्यात पावसाळे जास्त पाहिलेले असतात.
जास्त पाहिले आणि अनुभव असतो, अनुभवाचे बोल असतात. इंजनला मोरकी घातली सोन्यानी. आणि बघू शकता मोन्या, काय सांगशील, इंजन लय तापाटेला का?
हो, लय डेंजर आहे.
आणि पळायला बी तसलं डेंजर आहे ना?
आता इंजन म्हणलं काय?
हां, इंजन त्याच्यामुळेच नाव ठेवलंय. आता कुठपर्यंत तयारी आली मोहिल शेठ?
आली, इथून झाले सगळं, आता घरापाशी सगळं.
घरापाशी पेंटिंग वगैरे सगळं करायचं.
बऱ्याचदा ते इन्क्वायरी होते ना लोकांची की नवीन खरेदी, नवीन तर ते ज्यांनी शून्यातून विश्व तयार केले त्यांच्यासाठी काही ते नवीन नसतं.
नवीन खरेदी. हां.
आणि आजच सांगतो की बकासूर नाही होऊ शकत, पण त्याच्या दावणीला ही जी दोन दिसतात ना, हा इंजन, तिकडे ते एक लाल कलर.
लाल ग, हा सरपंच. हा.
व्हिडिओ मार्फत मी सांगू इच्छितो, दोनच नंदींच्या गळ्यात कवडीची माळ आहे.
ते काय सरपंच आहे बघा. हा.
आता तुम्ही ओळखून घ्या प्रेक्षकांनो, बरेच जणांनी माझ्या पोस्टर ते खरं ओळखलं पण होतं.
हा.
तर त्याच्या गळ्यातली कवडीची माळ आणि बकासूरच्या गळ्यातली कवडीची माळ हे यावर तुम्ही ओळखून घ्या की नातं काय असेल.
बरोबर आहे, नातं ओळखून घेतलंय आम्ही मोहिल शेठ. कवड्याचा माळाचा काय म्हणजे विषय सांगा की.
सगळ्या गोष्टी सांगत नाही आम्ही जगाला.
बरं, सगळ्या गोष्टी सांगत नाही बघा, मोहिल शेटनी सांगितलेले, पण समजून घ्या. आपण आता घरी आलोय, आपल्याला वैभव मामा भेटलेत. वैभव मामा, दाखवा कुणा कुणाला कसं रंगवलंय ते.
आता बकासूरची पेंटिंग करायची आहे.
पेंटिंग करायची. हा.
आता बबनला
वैभव मामा, लयच ग्लेझिंग आले काय भानगडे?
आता सध्या नाही ना हा.
जास्त मैदानावर नाही, ते उन्हात नाही जास्त. आणि तिकडं बघू शकता, ह्याला शिंगांना रंगवलंय.
ए, बाळ्याच्या कासराने बांध ना इकडे. बबन.
बबन आहे मित्रांनो. शाल का टाकली खाली, रंग रंग लागला.
हा, रंग रंग लागतो.
बरं बरं. आणि इकडं ही सगळ्यांना जास्त आकर्षण आहे, काय ही?
बाळ्या.
बाळ्या. काल बकासूरचा बाचा.
बकासूरचा बाचा. हा.
मागच्या वेळेस पण बकासूरला असंच त्रिशूळ काढलं होतं.
हो.
असं त्रिशूळ काढलं होतं का बाळ्या?
हा.
काय बाळ्या, बाळ्या बाळ्या घाबरतो काय बाळ्या? बघा मित्रांनो, बाळ्या भाई. हा.
हा.
नाव काय?
याचं नाव वसू.
वसू आहे मित्रांनो. कुठले खांदी हा का नाही अजून काय?
नाही, अजून नाही चालू केलं, फेरं चालू आहे.
चालू केलं नाही. वसूल आहे बघा. पेंटर कुठले आहेत काय?
पेंटर आपले ह्याचे आहेत, कात्रजचे.
कात्रजचे पेंटर आहेत. आणि इकडं बाकीला हे करायचं चालू आहे बघा. आणि इकडं मामा आहे की. नमस्ते दादा, नाव काय आपलं? नाव काय आपलं सर?
माझं चेतन गवळी.
चेतन. आणि गाव कुठलं चेतन शेठ?
माझं कराड गाव आहे.
कराड गाव आहे. आणि तुम्हीच पेंटिंगचं सगळं करता?
हो, पेंटिंग आम्हीच करतो.
बरं, आज काय कसं कसं नियोजन आहे सांगा की.
काय आज बैल पोळे निमित्त यांचे मोहिल शेठचे
बरं बरं. कोण बाक्यावरती कसं आज?
बक्यावरती ते जेजुरीचं मल्हार करायचे.
बरं बरं. हां, आणि अजून दुसरं?
अजून बाकी मग साम्राज्यावरती करायचे, कबीर शेठवरती करायचे.
बरं बरं. आणि साम्राज्यावरती काय मोहिल शेठ?
आपलं कुलदैवत वीर म्हस्कोबाचं काढायचं.
हां, आणि बक्यावरती?
जेजुरीचं खंडोबा.
जेजुरीचा खंडोबा. आणि ह्याच्यावरती साम्राज्यावरती?
वीरचा म्हस्कोबा.
वीरचा मस्कोबा. बाळ्या कबीर या झाली सगळी रंग, नावं टाकले त्यांची.
ही झाली सगळी. हो.
मित्रांनो, आता आपण ह्या व्हिडिओत पाहणार ते आता काम चालू आहे बघा. हे दादा पाय रंगवायचं काम करतायत. कबीर शेट या इकडे साम्राज्य आहे बघा, साम्राज्य पाहू शकता. स्वतः वैभव मामा बकासूरच्या शिंगाला रंग लावतायत.
आपल्या स्वभावामुळे लोक चाहते होतात आपले.
हां.
आणि आपण जे बैलाच्या मागं कष्ट करतो त्याच्यामुळे लोकांना आपला प्रामाणिकपणा दिसतो.
हां.
त्यामुळे लोक आपले आहेत प्रेम करतात एवढं.
वैभव मामा, ह्या रंगाविषयी काय सांगाल? हा सगळ्यांचाच आवडतीचा रंग आहे.
तो रंग सोन्यापासून फेमस झाला.
हां, सोनारपाड्याचा मोठा सोन्या 50-50.
सोनारपाडा. सोनार रंगाची ओळखच नाही सोनारपाडा आहे.
हां, त्यांनी जो पहिल्यांदा हा लावला होता शिंगाला कलर, तोपासून हां
दैवत शेटने आणला मार्केटमध्ये.
सोन्या हा बकासूरचा प्रथम गुरु आणि त्याच्या नावाने जो रंग प्रचलित झालाय तो आज देवाच्या शिंगांना लागलाय.
आज देवाच्या शिंगाला लागला, बरोबर.
मामा ते बाबा.
वैभव मामाचे सख्खे दाजी, नाव सांगितलं दाजी तुमचं.
दिनेश शिरोळे.
बरं, आणि आज आलाय तुम्ही पोळ्याला, पहिल्यांदाच आलाय का?
हो, पोळ्या नाही, दरवर्षी असतो.
दरवर्षी असतो, पण आज पहिल्यांदाच कॅमेऱ्यासमोर आहे.
हा, पहिल्यांदाच केलं.
काय सांगाल बबन शेठच्या विषयी?
बबन शेटचं काय आता सांगायचं ते कमीच आहे काही.
आणि आपल्या देवांचा देव
त्याचं तर काय सांगायसारखं काहीच नाही आता राहिलं.
आज सगळ्यांना आकर्षण वाटतंय बैल पोळ्याचा.
हो.
बरं, चला दादा, काय करतोय आता हे?
बकासूरवर आता पेंटिंग करायचं चालू आहे.
हां, मग आता काय हे बेस आहे का काय?
आता हा बेस पेंट मारायचा चाललाय, white colour.
base paint, White कलरचा बेस पेंट आहे, मग त्याच्यावरती आर्ट येणार आहे तुझं तुझा.
हा, त्याच्यावरती आर्ट येणार. बेस पेंट मारणं गरजेचं असतं.
बरं बरं, त्याच्यानंतरच ते उठून दिसतं.
हो.
वैभव मामा काय करताय?
काय शिंगांना कलर.
साम्राज्याची शिंग रंगवायचं काम चालू आहे.
हो,
अजून ह्या कलर विषयी काय मगाशी काय सांगत होता?
सोनारपाड्याची ओळख या.
हां,
आणि बैलाला एकदम उठून हा बैलाच एकदम ते हो हो
उठून दिसतो. मोठा सोन्या 50-50 गुरु बकासूरचा, त्याच्या शिंगाला पहिला हा रंग लागला होता ना, तेव्हापासून तो जास्तच ट्रेंडिंगला आला तो कलर,
हा चर्चेत आहे. आणि प्रत्येक बैलगाडा मालक जास्त करून हाच कलर लावतो आणि कारण बैल असा जरा चांगला दिसतो.
हाच कलर लावतो. बरोबर आहे, उठावदार आणि एकदम पिंक, एकदम मस्त कलर आहे, सिल्वर पिंक आहे, उठून दिसतो चकचक.
हा हो
आणि तुम्ही स्वतःच शिंगांना सगळ्या बैलांच्या कलर देत आहे.
का हा आता पेंटर आहेत ना, ते बैल रंगवायचं आता ते परत वाळलं पाहिजे ना.
हां, वाढलं पाहिजे. त्यामुळे बघा मित्रांनो किती काळजी मामाने सगळी या बैलांचे शिंग रंगवून घेतल्यात. आणि शिंग कधी केल्यात?
शिंग काल केले.
काल सगळ्याच बैलांचे शिंग केले, काल सगळ्याच बैलांचे शिंग केल्यात बघा.
हो काल.
आणि इकडं आता काम चालू आहे बघा. दादा आता ही काय महादेवाची पिंड काढताय?
हो.
बरं, मित्रांनो बघा महादेवाच्या पिंडीचा आर्ट चालू आहे, काढायचं काम चालू आहे. इथं कसं आर्ट असणार आहे?
वाघ काढायचं.
वाघ काढायचा आहे मित्रांनो बबन शेटवरती. वाघच का हो? वाघच का?
आपल्या दावणीला वाघ आहे नाही.
बरं, त्याच्यामुळे वाघ.
हा
मित्रांनो असा आर्ट असणार आहे. थोड्या वेळाने पुढच्या व्हिडिओ सगळं दिसेल मित्रांनो.
हो.